AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
भारताचे ध्येयनिष्ठ व कर्मयोगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त गणोरे येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. लोकमान्य पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष किसन आमरे यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना पेढे वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गेल्या बारा वर्षात भारतीय राजकारणात सर्वाधिक प्रभाव टाकणारे नेते ठरले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. साधेपणाचा आदर्श असलेल्या त्यांच्या जीवनशैलीसह दररोज सोळा ते अठरा तास परिश्रम करण्याची सवय ही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरावी या उद्देशाने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी लोकमान्य पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष किसन आमरे, मुख्याध्यापक अशोक नेहरकर, अश्विनी झिरमिटे, नवले हासे, शुभम आमरे, महेश गरकल, अंबिका माता देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र आमरे, सोमनाथ आमरे, शिक्षक संजय कुमार नवले, राजेश सारोटे, वैशाली हासे, संकेत देशमुख, वैशाली कोंडार, वैशाली पोखरकर आदी मान्यवर उपस्थित होते. AVP news प्रतिनिधी जगन्नाथ आहेर.
नाही, तिकडे अजून तीन आहे ना, तिकडे पन्नास साठ. हा, डबल देण्यापेक्षा नाही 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 सहा तुकड्या आमच्या आमचे सहा आहे वर्ग. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा आज काय आहे? वाढदिवस आहे का नाही? त्या निमित्त आपल्या गावचे प्रतिष्ठित नागरिक, मला वाटतं नागरिक पतसंस्था काय नागरिक लोकमान्य पतसंस्थेचे मॅनेजर चेअरमन हा श्री किसनजी आमरे त्यांच्या कल्पनेतून त्यांनी आपल्या मुलांना पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप करण्याचं नियोजन त्यांनी मला मागाशीच येऊन सांगितलं आणि त्यांनी लगेच ते अंमलात आणलं. आणि बाकीचे त्याबरोबर आलेले सर्व ग्रामस्थ त्यांचे मी शाळेच्या वतीनं स्वागत करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.